सर्पमित्र विजय पाटील. कुठं आहे साप आलाय? कुच्चू रोडला कुठं? हा, कुच्चू रोडला कुठं? हा, कशात आहे साप? एक मिनिट, मी साप पकडा बघितला, पकडतो आणि येतो. हा, एक 2 मिनिटं लागतात. कुणीकडे आहे? हा,
आत भीती दिसणार पण इकडं बाहेर येईल.
कुठं दिस
बरोबर त्या कावल्यात आहे बघा, दिसते दिसते.
स्वरूपानंद पुढे ये इथं. इथं काय तर मला उभं राहायला का बघ.
उभा राहिलं काय असं लागतं. तन्या उंची दे ना मग.
ए, राहून दे, ये भैया, लागत नाही ये.
नागच आहे सर, तिकडचं ते पलीकडचं इकडं आले सर. हा, तोंड वरच हवा इकडे का हाताकडे आहे तुमचा. हा, तिकडे तोंड काढते बाहेर.
सगळी उंदरण घुशी आहेत इथं.
बाहेर आली
येऊन दे, येऊन दे.
नाही. होय, ते तोंड. तन्या,
पाईप नाही.
आणि अभ्यास पण नाही आता.
ही पुढे येईन बरोबर.
पुढे काही
तिथं थांबा मग तुम्हाला बघून आलो.
मग चला त्याले मोठी शिंदे.
हो, कॅमेरे दाखवले पाहिजे.
हो.
धरले धरले अलीकडे.
कसला नाग
थांबाय पटकन डोळे काय.
स्वरूपानंद. बाहेर तोंड काढला का तिकडं?
तोंड बाहेर काढलं.
स्वरूपानंद, बाहेर काय सिच्युएशन आहे बघून याचा कॅमेरा घेऊन पाण्याकडे राहून पाय.
हो सर, खूप पाहिजे. होय, खूप पाहिजे.
कसला अंगावर येतोय बघितलंच ना भैया.
होय होय. अहो तिथं घरात तुम्हाला ते व्हिडिओ दाखवलाय ना, आमच्या घरात होता ती पलीकडे. तिथं जरा कापूरचा आम्ही दूर बीर केला हो तिकडे पलीकडे.
तिकडं ओ
पूर्ण निम्मा बाहेर आलाय. काय बाहेर ना एका एक जणांनी शेपूट धरून बाहेर ना लय भारी काढायची या.
नाही, इथं आहे ना.
कसलं बाबा.
आत शिरले.
तोंड गावाला दिसतोय बाहेर.
भाऊ बाहेर न वडा येतोय साप, ऐका माझा.
कोण ओढणार?
स्वरूपानंदला इथं धरायला लावायची शेपाट.
ते अलीकडे तोंड काढलं म्हणजे सोडून द्यायचं हो.
तुम्ही एकदा बघून येताय का बाहेर ना? लय भारी बाहेर नाही येतोय
नाही नाही, थांबा बघा.
सापच बाहेर आहे हो. सरकार येऊ शकते हो. इकडं साप होणार ना.
दोन दिवसात गावाला
काय जाम त्यांनी.
अवघड आहे घराला.
पलीकडे घ्या. काय तिथंच आहे बा.
भाऊ तुम्ही एकदा बाहेर न बघताय
बाहेरनं नाही ब्रिज म्हणून कसं आहे, शेपट सुटलं की नाग हा कुठंही जाऊ शकतो.
असं आहे काय?
परत गावात
टेक्निक माहिती.
हे काय शातल्या.
आता ही पद्धत आहे रेस्क्यू म्हणजे धाडस करून रेस्क्यू. आता सापा शेपट सोडणार मी, कळलं? आणि साप या बाजूला धरला जाणार, कळलं?
हा आईला कसलं अरे लय झालं गं.
चला,
बाहेर आले बाहेर शेपूट
एक प्रोफेशनल सर्पमित्र असेल
नाही, आत आलं.
गावाला थोडं आत आलं पूर्ण.
गावले काय?
आत आलं.
गाव बरणी आहे थोडं त्याच्यात बरणी आहे.
बरं त्यांना.
जरा फडी काढते या बघा की.
तिकडं.
ए पिके.
आणि मित्रांनो, न्यूरोटॉक्सिक विषाने परिपूर्ण जो नाग साप आहे तो बेडूक आणि उंदीर खाण्यासाठी मानवी वस्तीच्या जवळ आलेला होता आणि नंदेवाली वस्ती म्हणून माझ्या गावाच्या मागल्या बाजूला आहे. याच्यात न्यूरोटॉक्सिक विष येतं या आणि असे साप मानवी वस्तीत आले की पकडावे लागतात.
काय मग
एकदम भयंकर खुंकार आणि एकदम ॲग्रेसिव्ह नाग आहे हा. दोन वेळा माझ्यावर हल्ला पण त्यानं केला चावण्यासाठी. आणि असा साप चावला तर अँटी स्नेक व्हेनम शिवाय कोणताही पर्याय नाही.
यांड दिला ते डबा डबा यांड दिला.
आणि प्रत्येक साप हा हलणाऱ्या गोष्टीला केंद्रित होतोय, त्याला भीती वाटली तरच तो चावतोय, अन्यथा नाही. माझा गॉगल हलत आहे तिकडे, तो अट्रॅक्टिव्ह होऊन त्याचा प्लॅस्टिकचा डब्बा घ्या, मोठा आहे ना ब्रिज म्हणून ना.
डबा येऊन तरी अंड येणार नाही. हा कोणाला दिला?
मोठा आहे राव.
काय कुठं आहे म्हणजे?
अरे भारी रिस्क गेला बरं.
हा, ते जर उडव तरी पण आहे, त्या पण करायला.
इस्तलं सोड फार.
आई शपथ.
फक्त त्याचं लक्ष या गॉगलवर आहे. तुमच्या लक्षात आलं?
हा हा हा.
फक्त माझा जो काळा गॉगल आहे त्याच्यावर लक्ष आहे.
हलतंय ते. अयो बाबा.
जवळ ये सर. फार झुम.
मी एकदा फोटो काढलेला केवढा माहिती आहे?
आणि याचा फुसफुस आवाज खतरनाक आहे आणि एकदम ॲग्रेसिव्ह. उंदीर त्याचा प्रमुख भक्ष्य असल्यामुळं तो या जागेला आलेला आहे. साप हा हलणाऱ्या गोष्टीला केंद्रित होतोय. गारुड्यांचा गैरसमज आहे की तो पुंगीवर डोलतोय. कोणताही साप पुंगीवर डोलत नाही. प्रोफेशनल ट्रेनिंग असल्याशिवाय असा साप पकडणं मुश्किल आहे. आणि प्रमुख खाद्य उंदीर, बेडूक खाऊन मानवी व्यवस्थेच्या अधिवासात ज्यावेळी येतोय त्यावेळी एका प्रोफेशनल सर्पमित्रानं अशा सापांना पकडून जंगलात सोडणं त्यांचं कार्य आहे. आणि थोड्याच वेळात आपण त्याला पॅक करू ना डब्बा.
हा, तिथं काय करा.
देत आहे की नाही?
लय मोठा डब्बा आणला या. ताई, यात तो नाग पण तेवढाच आहे ना, डब्बा पण तेवढा आहे. मला वाटत नाही यात बसेल का. बसला रे?
ते दोन
तुडकोय फार दिसतो.
बघूया, थांबा.
दुसरा देऊ द्या काय?
बसला बहुतेक.
नाही बसत.
दिसतोय.
दिसतो.
हा, त्याला ते होईना.
सर, त्याला ताप होत नाही असं बंद करा.
त्रास व्हायला लागला. मोठा असलं तर द्या की.
तो पण द्या पण. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. न्यूरोटॉक्सिक विष येत आहे. नाग नावाने ओळखणारा भारतीय नाग भारतात याचा सर्वत्र आढळ आहे.
बघा केवढा मोठा आहे.
हा दिनचर आहे, रात्रीच्या वेळेस प्रवास करत नाही. मानवी वस्तीत फक्त बेडूक आणि उंदीर खायला येतो. नंदीवाली वस्तीमध्ये आल्यामुळं हा घरामध्ये याला रेस्क्यू केलेला आहे.
मोठा आहे काय? मोठा असलं तर.
त्याच्या अधिवासात व्यवस्थित सोडला जाईल. साप वाचवा, निसर्ग वाचवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि शेअर करा. हो.